नमस्कार, मी जयेश बनकर. आज आपण एक खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत, जी आपल्या सगळ्यांच्या कामाची आहे. होय मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता आता काहीच दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे की 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीने हा हप्ता वितरित केला जाणार आहे. उत्तर प्रदेशमधील वाराणसी शहरात हा भव्य कार्यक्रम होणार असून तिथून थेट लाईव्ह वितरित करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे यावेळी 9.7 कोटीपेक्षा जास्त अधिक शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, हा हप्ता 2 ऑगस्ट रोजी दिवसभरात कोणालाही सकाळी, कोणाला दुपारी किंवा संध्याकाळी मिळू शकतो. तुमचं खातं आधार कार्ड लिंक असेल तर तुम्हाला लवकरच हप्ता मिळून जाईल. तरी कृपया खात्याची माहिती आधार लिंक PM Kisan पोर्टलवर स्टेटस तपासून पहा. जर एखादी अडचण येत असेल तर आपल्या स्थानिक कृषी अधिकारी CSC सेंटरवरती संपर्क साधा. ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत जरूर पोचवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.